मग नेमकं कोणासाठी हे सरकार चालू आहे, कोणासाठी हे धोरणं राबवायचं चालू आहे? आणि त्यामुळं हे सारे मुद्दे घेऊनच आम्ही लोकसभेच्या मैदानामध्ये उतरणार आहोत.
स्वतंत्र.
हो, स्वतंत्रपणानंच लढवणार, कारण महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये सुद्धा जो 2013चा आदर्श असा भूमी अधिग्रहण कायदा केला गेलेला होता, त्या कायद्यामध्ये दुरुस्ती करून जो 2013च्या कायद्याप्रमाणे शेतकऱ्याला रस्त्याच्या कामासाठी जमीन गेली तर जेवढे पैसे मिळणार होते त्याच्या केवळ 40%च पैसे मिळणार असतील, तर हे धोरण, हे महाविकास आघाडी सरकारचं धोरण हे शेतकऱ्यांच्यासाठी होतं का? त्याचबरोबर ऊसाच्या जी FRP दिली जाते ती FRP कशी द्यावी हे ठरवण्याचा अधिकार केंद्र सरकारला आहे, कारण ऊस दर नियंत्रण अध्यादेश हा जीवनावश्यक वस्तू नियमन कायद्याचा एक भाग आहे आणि त्याच्यामध्ये दुरुस्ती करायची असेल तर केंद्राची परवानगी लागते, परंतु केंद्राची परवानगी न घेता महाविकास आघाडी सरकारनं त्याच्यामध्ये दुरुस्ती केली आणि केवळ कारखानदारांना शेतकऱ्यांचे पैसे वेळानं देता यावेत, त्याच्यावर 15% व्याजाची आकारणी होऊ नये म्हणून 3 तुकड्यामध्ये FRP देण्याचा नवीन अध्यादेश काढला. हे काय शेतकऱ्यांच्या बाजूचे निर्णय आहेत का? याचं पहिल्यांदा उत्तर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी द्यावं आणि मग आघाडीबद्दलचा प्रस्ताव स्वाभिमान.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.